मुख्यमंत्र्यांचं वादग्रस्त विधान. कालपासून ठाणे जिल्ह्यातील मलंगगडावर अखंड हरिणाम सप्ताह सुरू झालाय. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी मलंगगडाला मुक्त करण्याचं आश्वासन देत हे केल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नसल्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. या मलंगगडावर गेल्या अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम वाद सुरू आहे, त्यामुळे हे प्रकरण न्यायालयात गेलंय. यावर बोलताना शिंदे यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांची आठवण काढत दिघे यांनी अनेक वर्षापूर्वी मलंगगड मुक्तीसाठी चळवळ सुरू केली होती. त्यांच्यानंतरही आंदोलन सुरूच आहे, त्यामुळे येथील नागरिकांच्या भावना मला समजल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. शिंदे यांनी यावेळी सांगितलं की तुम्ही दिलेल्या घोषणेवरून आता मला तुमच्या भावना समजल्यात. काही वर्षापूर्वी धर्मवीर आनंद दिघे यांनीही मलंगगड मुक्ती चळवळ सुरू केली होती. त्यांच्या या चळवळीमुळेच त्याचा मलंगश्री उल्लेख करू लागलो असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या सर्व गोष्टी सगळ्यांना माहिती असल्या तरी काही गोष्टी आपण जाहीरपणे सांगू शकत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी सांगितलं की जाहीरपणे काही गोष्टी सांगू शकत नसलो तरी आपली जी भावना आहे त्यामुळे मलंगगड मुक्त केल्याशिवाय एकनाथ शिंदे आता स्वस्थ बसणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. गेल्या कित्येक वर्षात राज्यात जे घडलं नाही ते मी करून दाखवलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.